आत्मविश्वास, आत्मविश्वास आणि आत्मविश्वास. नाही आहे का स्वतःवर विश्वास? हाय फ्रेंड्स, माझं नाव कोमल आणि तुम्ही पाहत आहात marathi tales channel. आत्मविश्वास हा शब्द आपण रोजमर्राच्या आयुष्यात अनुभवतो आणि या आत्मविश्वासाच्या कमतरतेमुळे आपण आयुष्यात ऐकतो आणि काहीतरी गमावतो. पण आपल्यापैकी किती लोक या कमतरतेवर, या गुणावर काम करतात? मोजकेच शंभरपैकी सत्तर ते पंच्याऐंशी टक्के लोक हे साध्या माणसांसारखे पूर्ण आयुष्य घालून किंवा व्यर्थ घालून टाकतात. पण वीस ते पंधरा टक्के लोक हे स्वतःच्या आत्मविश्वासावर काम करतात. तर मी पाहते की लोक आजकाल अभ्यासाच्या गुणांच्या आयुष्य मानतात आणि त्यातच समाधान मानतात. पण माझ्या मते लोकांनी अभ्यासात एक वेळेस कमी गुण भेटले तरी चालेल, पण लोकांनी आत्मविश्वास आणि आपले कौशल्य जपलं पाहिजे. म्हणजे तुमच्यात काही कौशल्य म्हणजेच टॅलेंट असेल ते तुम्ही जोपासा, ते तुमच्यासाठी आयुष्यात यश मिळून जाईल, ते पण आनंदाने आणि काम करतानाही तुम्हालाही मजा येईल. म्हणजेच तुम्हाला जे काम काम नाही वाटणार, तर मज्जा करताय असं वाटेल. तुम्ही दुसऱ्याची गुलामी करण्यापेक्षा तुम्ही तुमचं कौशल्य ओळखा आणि रोज एक तास स्वतःला आणि कौशल्याच्या द्या. म्हणजेच तुमची त्या टॅलेंट बरोबर अभ्यासही होईल आणि तुम्ही त्यात हळूहळू निपुण व्हाल आणि तुमच्यात हळूहळू आत्मविश्वासही वाढेल आणि तुम्हाला भीती पण वाटणार नाही ते कोणासमोर सादर करताना. हे जर का तुम्ही कॉलेज आणि स्कूलमध्ये असाल तर तुम्ही अनुभवलंच असाल की दर दोन महिन्यानंतर कोणतरी येतच स्किल डेव्हलपमेंट आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट या ह्याचे कॅम्पस भरत असतात आणि तुम्ही जर का त्यात भाग घेतला तर त्यांच्या त्या क्लासची फीज लाख दीड लाख असते. म्हणजे तुमचीच मेहनत आणि दुसऱ्याचं कौशल्य, पण तुमच्या त्या मेहनत आणि त्या कौशल्याला यश मिळवून देण्यासाठी जो आत्मविश्वास लागतो तो पण आपलाच असतो. पण त्याला ग्रूम करून देण्याचे ते आपल्याकडूनच एक ते दीड लाख घेतात. म्हणून तुम्ही तुमचं कौशल्य ओळखलं म्हणजेच तुम्ही ती तुमची लहानपणीची कला, टॅलेंट जोपासा तर आणि तरच तुम्ही तुम्हाला जे पाहिजे ते मिळवू शकता आणि त्या यशला, त्या प्रसिद्धीला तुमच्या पायावर आणू शकता. फक्त आत्मविश्वास आणि कौशल्याला जोपासता यायलाच हवं आणि तुम्हाला त्या कौशल्यावर मेहनत करता येईल तरच तुम्ही जे पाहिजे ते कमवू शकाल आणि जगाला तुमच्या पाण्यावर झुकू शकाल. धन्यवाद.